नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, पाहुयात आज राहुरी येथे किती कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे, कुठल्या प्रकारच्या कांद्याला कसा बाजारभाव हा मिळालेला आहे याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, आज राहुरी येथे गावरान कांद्याच्या एकूण त्रेचाळीस हजार आठशे अठ्ठावन्न कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार चारशे पाच रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा सातशे पाच रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे शंभर रुपयांपासून सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला दोनशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.